शहरातील अंबिका नगर परिसरात पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास दरोडेखोरांनी गॅस कटरच्या सहाय्याने एसबीआय बँकेचे एटीएम फोडून लाखो रुपयांची रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे पोलिसांनी तात्काळ पाठलाग केला असता दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये थरारक चकमक झाल्याचं समजतंय मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास अल्टो कारमधून आलेल्या चार अज्ञात व्यक्तींनी अंबिका नगर येथील एसबीआय एटीएमवर धाड टाकली त्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने मशीन फोडून रोकड काढली दरम्यान काही नागरिकांनी संशय आल्याने चौकशी केली असता दरोडेखोरांनी त्यांच्यावर पिस्तूल रोखून धमकी दिली नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बिजासन घाट परिसरापर्यंत संशयितांचा पाठलाग केला मात्र दरोडेखोर कार आणि रोकडसह फरार होण्यात यशस्वी झाली पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली असून पथक संशयितांच्या शोधार्थ मध्यप्रदेशकडे रवाना झाले आहे या घटनेमुळे शिरपूर शहरात खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी पाहणी करीत फॉरेन्सिक व डॉग स्क्वॉडला पाचारण करण्यात आलंय माझा खानदेश ब्युरो शिरपूर